पण त्यांना असं माहित पडलं होतं, असं माहिती मिळाली होती की पक्षी हे किडे खातात झाडावरचे, ते लहान लहान, म्हणून ते उडू शकतात आणि माणसं ते खात नाही म्हणून उडत नाही, असं त्यांना माहिती पडलं होतं. मग ते इतके हुशार होते, त्यांनी काय केलं, सर्व किडे एक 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 करून जवळ घेतले, त्यांचा त्यांना मारलं, त्यांचा शेक बनवला. आपण म्हणतो ना मिल्क शेक, त्यांचा सर्व किड्यांचा शेक बनवला, स्वतःने स्वतःच्या मित्राला पाजून दिला. आणि मग त्याला तर त्याची लई तब्येत बिघडली. मग त्याची आई आली, ती म्हणाली, हा काय तुमचा मुलगा, याला डोकं तरी आहे का, पागलांसारखे कामं करतो, की माझ्या मुलाला यांनी किरकोडे खाऊ घातले. म्हणून त्यांचे ना कधी मित्र होते आणि त्यांना त्याच्यामुळेच की असं मंदबुद्धी म्हणायचे सर्व लोक, म्हणून त्यांना शाळेतनं पण काढून टाकलं होतं. मग शाळेतनं काढलं काढून टाकलं. मग ते एक त्यांची आईने त्यांना नेहमी शिकवलं, घरी त्यांची आई त्यांची क्लासेस घ्यायचे, म्हणजे आपल्या आपण म्हणतो, तर त्यांनी त्यांना शिकवलं आणि त्यांना एक मोठं सायंटिस्ट बनवलं. ते असे त्यांची परिस्थिती अतिशय खराब होती आणि म्हणून त्यांनी ना एक रेल्वेमध्ये जॉब केला. I think ते आपल्या वयाचे असतील तेव्हा, चौदा किंवा पंधरा वयाचे, तेव्हा त्यांनी रेल्वेत जॉब घेतला. मग त्यांनी काय केलं की रेल्वेत काम करत असताना मागच्या डब्यात ना त्यांनी त्यांची लॅब खोलली, तिथं सर्व केमिकल केमिकल सर्व तिथं ठेवायचे आणि ते तिथं अभ्यास करायचे जसा टाइम मिळाला तसा. मग त्यांनी एक दिवशी तेच करत होते, तिथं अभ्यास करत होते, जशी रेल्वे पुढे चालत होती मागच्या डब्यात ते त्यांचा अभ्यास करत होते. मग त्यांच्याने असं झालं की काहीतरी चुकीची केमिकलची रिॲक्शन भेटून गेली, मग त्याच्यामुळे पूर्ण ट्रेनलाच आग लागून गेली. मग अशी ती आग अशी पसरली की तिथले कित्येक पॅसेंजर हे वारले देखील असेल, म्हणून त्यांना ती जॉबवरनं पण काढून टाकले. ते खूप रडत.
हमेशा प्यार से बोलने की कोशिश कीजिए. अभी हम हिंदी कवि है रमेश दत्त शर्मा जी. उनका जन्म उन्नीस सौ उनचालीस में जलेसर एड़ा उत्तर प्रदेश में हुआ था. उनका मृत्यु दो हज़ार बारह में हुआ था. अभी हम उनका परिचय देख लेते हैं. शर्मा जी पचास वर्ष से पत्र पत्रिकाओं, रेडियो और टीवी के माध्यम से वैज्ञानिक दृष्टिकोण का प्रचार प्रसार करते रहे. आपको विज्ञान लेखन में दर्जन से अधिक पुस्तकें मिल चुकी है. आप कक्षा सातवीं आठवीं से ही स्थानिक मुशायरों में चर्चा जलेसर के नाम से शिरकत करने लगे थे. अब कुछ पद्य संबंधित जानकारी लेते हैं. गजल के चरण में शर्मा जी ने प्रेम से बोलना, सही समय पर बोलना, बोलने से पहले विचार करना, आत्मनियंत्रित रखना, मधुर भाषी होना यानी मीठे से बोलना आदि गुणों को अपनाने के लिए प्रेरित किया है. आपका मानना है, यानी रमेश दत्त शर्मा जी का मानना है कि हमेशा होंठ सिलकर बैठना, यानी मुंह बंद करके नहीं बैठना है, मुंह बंद करके बैठना उचित नहीं है। आवश्यकता अनुसार आक्रोश करना यानी गुस्सा प्रकट करना भी जरूरी है। हम हम अब पद्य की पढ़ाई करते हैं। वाणी में शहद बोलना सीख लीजिए, जरा प्यार से बोलना सीख लीजिए। चुप रहने के यारों बड़े हैं फायदे, जुबां वक्त पर खोलना सीख लीजिए। अभी कवि रमेश अभी कहते हैं, कवि कहते हैं कि मानव जरा अपनी वाणी में शहद जैसी मिठास घोलना सीख लो. तुम दूसरों के साथ मीठे वाणी में बात करो, जब भी बोलो प्यार से बोलो, जब आवश्यकता हो तभी बोलो. अनेक अवसरों पर आवश्यकता नहीं होती तभी भी हम सलाह मशवरा किया करते हैं. चुप रहने के अनेक लाभ, जैसे ऊर्जा बचती है, समय बचता है. उस ऊर्जा और समय को किसी सकारात्मक कार्य में लगाया जा सकता है. इसलिए हमें चुप रहना चाहिए, लेकिन वक्त पर जुबां भी खोलनी चाहिए. कुछ कहने से पहले जरा सोचिए, ख्यालों को खुद तोलना सीख लीजिए. तू तड़ाक हो या फिर तू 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 मैं मैं, अपने आप को टोकना सीख लीजिए.
झाडाच्या मनात जाऊ, पाण्याचे विचार होऊ, कोटी समाजाची कोटी होडी होऊन जाऊ. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की स्वतः आपण झाडाच्या मनात जाऊ आणि त्याचे होडी होऊन पालिक पोटी जाऊ. म्हणजे कवीचे म्हणणं आहे की हलचाल, त्याचा अर्थ होतो हलचाल. परात परात की गोड सुरुवात उद्धारे फिरून जाऊ की निसर्गावर, की आपण निसर्गा म्हणजे त्यांना त्यांना निसर्गावर आवड होता म्हणून त्यांनी निसर्गावर ही कविता काढली आहे. त्याचा अर्थ, सावळाचा अर्थ आहे शांत. तुम्हाला ते दोन खेळून रंगपंचमी, फुला पाखरे भिजून सारी, हात हवा हे रंगती पातळी, फिरवायची हे भिरीभिरी, तोरण दारा जाऊन लावू. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे पातळी म्हणजे रंगात रंगात कातळी, म्हणजे त्या रंगात कसं कवितेचे निरीक्षण केलंय बुवा त्यांनी, ते आपण फुलपाखरं वगैरे त्याचं निरीक्षण केलं त्यांनी. आणि त्यानंतर ते भिरभिर नाही का, दारात तोरण लावू, ही कोणीही करणे डोळ्यात उजूने, पाणी हे ठेवलं नावती देवाघरी गाणी, गाण्यात वृक्षाचा आता चल हळूहळू रे वाहू. म्हणजे ए ही करणी, याचा अर्थ आहे कृती क्रिया. पाण्याचे उतरणे पुढचं करूया. पाण्याच्या उतरणे माझे मन खोडावले, बसता अ बसता धुळधुळ चालते पाणी जर तिथे जे असता, एक रोन दुजा पण माये झाली नावे. म्हणजे धडधडकाचे अर्थ आहे मोठे दगड.